नवदुर्गा उत्सवाची चमक पेट्रोलपंप ठाणा येथे समितीच्या आयोजनाखाली दरवर्षी नवीन आध्यात्मिक उंचीवर पोहोचते. या मंदिरात रात्रीच्या वेळेची शोभा ही अनोखी असते. दिव्याची झगमगाट, रंगीत प्रकाशांनी नटलेली सजावट आणि भक्तांच्या श्रद्धेने भरलेली गर्दी सर्व काही एक अविस्मरणीय अनुभव देतात. हजारो भक्त आपल्या मनात अपार श्रद्धा घेऊन देवीच्या दर्शनासाठी विशेषतः रात्री या मंदिरात येतात. रात्रीच्या वेळेस मंदिराचा लूक पूर्णपणे वेगळा भासतो, जणू त्याचे सौंदर्य आणखी उजळते. फुलांची आणि रंगीत दिव्यांची अप्रतिम सजावट, मंदिराच्या बाहेर लटकणारे दिव्यांचे गुच्छ आणि भव्य मूर्तींनी सजवलेले मंदिर भक्तांच्या मनात खोलवर ठसतात. विशेषतः विठ्ठल रुक्मिणीचा देखावा, टेकडी गणेशाची मूर्ती आणि काल भैरवाची भव्य मूर्ती या उत्सवाची शोभा वाढवतात.
आनंदाची गोष्ट आहे की आमच्या पेट्रोलपंप ठाण्यामध्ये एक जे बग्यांची गर्दी आहे, आसपासच्या परिसरातील जे गावं आहेत, आमच्या देवीचा आशीर्वाद घ्यायला व आमचा हा सजवलेला डेकोरेशन, इथं असलेला विठ्ठल रखुमाईचा देखावा, टेकडी गणेशच्या गणपतीची मूर्ती, कालभैरवाची मूर्ती, त्याचप्रमाणे मातेच्या भव्य असा मंदिर हे बघण्यासाठी यावर्षी आम्ही जे बघतोय की ठिकठिकाणाहून गावोगावहून लोकं इथं भेट देत आहेत, मातेचे आशीर्वाद घेत आहेत. आमच्या मंडळाला नवदुर्गा उत्सव समिती पेट्रोलपंप ठाणा या आमच्या मंडळाला हा एक खूप उत्साह देणारा आहे, एक आशीर्वाद देणारा आहे. अशीच गर्दी दिवसेंदिवस वाढेल अशीच मी मातेकडनं आशीर्वाद मागतो आणि मंडळाचा उत्साह वाढेल हेच मी मातेकडनं आशीर्वाद मागतो.
दादा, किती वर्षापूर्वी इथं दुर्गादेवीची स्थापना आपलं कसं होईल?
आमच्या ठाणा नगरीमध्ये कमीत कमी 40 ते 45 वर्षापासून मातेची स्थापना होते. आमचे वरिष्ठ आधी देवी मांडायचे, त्यांच्याच पावलावर पाय ठेवून आज आम्ही हे नवयुवक मंडळी इथं उभे आहोत व मातेची स्थापना त्यांच्या नियमानुसार, त्यांनी जे आम्हाला संस्कार दिले त्यानुसार आम्ही स्थापना करतोय. 9 दिवस मातेचा हा उत्साह साजरा करतोय.
भक्तगण किती लोकसंख्येमध्ये इथं जास्तीत जास्त येतात?
दरवर्षीपेक्षा यावर्षी आम्ही बघांची जी गर्दी बघतोय, कमीत कमी 8 ते 10 हजार लोक सकाळपासून रात्री 2 ते 3 वाजतापर्यंत इथं ये जा करतायत.
आणि आपले हे मंडपचे डेकोरेट करण्याची कल्पना कशी काय आली?
मागच्या वर्षी आम्ही एक जे संकल्पना केली होती, एक आम्ही उपक्रम राबविला होता की या परिसरामध्ये देखावा नसेल त्या पद्धतीचा देखावा आपण करून बघायचा, त्याप्रमाणे कसा आम्हाला रिस्पॉन्स मिळतो हे बघायचा. मागच्या रिस्पॉन्सनुसार यावर्षी आम्हाला परत उत्साह आला व परत आम्ही एक मोठ्या भवनाचं निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यात आम्हाला यश आले. आणि मला असं वाटते की भंडारा ग्रामीणच नव्हे तर पूर्ण भंडारा जिल्ह्यामध्ये असा मातेचा भव्य देखावा किंवा मंदिर नसेल असं मला वाटतं.